सर्वच अंगणवाड्यासाठी थेट सूचना लागू. महिला व बालविकास विभागाला मुख्य अधिकाऱ्यांनी दिले आदेश. THRसह इतर 7 कामाची तपासणी करून अहवाल. अंगणवाडी 9 ऑगस्ट ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल आयकॉन क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. बालकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सर्व अंगणवाड्याच्या इमारतीचे स्ट्रक्चरल ऑडिट करा, हिंगोली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे आदेश. हिंगोली जिल्ह्यात अंगणवाडीतील बालकांच्या सुरक्षिततेत दृष्टिकोनातून स्वतःच्या इमारती असलेल्या 982 अंगणवाडी इमारतीचे स्ट्रक्चरल ऑडिट करून स्वतंत्र अहवाल सादर करण्याचे आदेश जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अंजली रमेश यांनी महिला व बालकल्याण विभागाला दिले आहेत. दरम्यान जिल्ह्यातील एका अंगणवाडीच्या छताच्या प्लास्टरचा काही भाग कोसळला होता. सुदैवाने या ठिकाणी बालके नव्हती. त्यानंतर बालकल्याण विभागाने सदर जागेवरील अंगणवाडी बंद करून शाळेच्या इमारतीमध्ये अंगणवाडी भरवण्याचा निर्णय घेतला आहे. या प्रकरणाची माहिती मिळाल्यानंतर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अंजली रमेश यांनी महिला व बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी विजय बोराटे यांच्याकडून जिल्ह्यातील सर्व अंगणवाड्याची तसेच त्यामध्ये येणारी बालके, त्यांना दिला जाणारा आहार, पोषण आहार, गरोदर व स्तनदा मातांना दिला जाणारा आहार याची माहिती घेतली. हिंगोली जिल्ह्यात 1072 अंगणवाड्या असून त्यापैकी 982 अंगणवाड्या स्वतःच्या इमारतीमध्ये आहेत. याशिवाय सुमारे 90 अंगणवाड्याची दुरुस्ती करणे आवश्यक असल्याने या अंगणवाड्या ग्रामपंचायत कार्यालयात, प्राथमिक शाळा किंवा समाज मंदिरात भरवल्या जात आहेत. जिल्ह्यातील या अंगणवाड्यामधून सुमारे 25,000पेक्षा अधिक बालके पूर्व प्राथमिक अभ्यासक्रमाचे धडे गिरवतात. याशिवाय बालकांचे कुपोषणाचे प्रमाण कमी करण्यासाठी त्यांना पोषण आहाराचे वाटप केले जाते.